नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रार्थना, Prarthana's kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज हा माझा व्हिडिओ आहे तो कोणत्याही रेसिपीचा नाही, तर माझी रेसिपी फसली गेले आणि दुसरंच काहीतरी तयार झालं आहे याचा हा व्हिडिओ आहे. खरं तर मला कलिंगडाचा ज्यूस बनवायचा होता, पण जेव्हा मी ह्या कलिंगडाचे भाग केले तेव्हा तुम्ही पाहू शकता हे कलिंगड कसे निघाले. नाराज होऊन मग विचार केला आजचा आपण हा बेतच कॅन्सल करून टाकूया. आणि थोड्याच वेळात मला मेसेज मिळाला की उद्या माझ्या मुलाला शाळेमध्ये फ्रूट सॅलड बनवून घेऊन जायचे आहे. मग दुसऱ्या दिवशी फ्रूट सॅलड करायला घेतले. बाजारातून द्राक्ष, मोसंबी आणि संत्री घेऊन आली. बाकीची फळं तर घरी होतीच. सगळी फळं मी नीट स्वच्छ धुवून घेतली. थोडीशी द्राक्ष मी सिंगल सिंगल काढून घेतली. त्याच्यानंतर मोसंबी सोलून त्याच्याही वेगवेगळ्या पाकळ्या काढून घेतल्या. मोसंबीप्रमाणेच संत्रेही सोलून घेतले आणि त्याच्याही वेगवेगळ्या पाकळ्या काढून घेतल्या. केळं तर माझ्याकडे अवेलेबल होतंच, त्याच्याही मी गोल गोल चकत्या कापून घेतल्या. आता घेतले ॲपल आणि त्याचेही गोल गोल असे चकत्या पाडून घेतल्या. आणि काही ॲपलचे मी छोटे छोटे तुकडे तयार करून घेतलेत. हे बघा अशा प्रकारे, जेणेकरून मला मिक्स फ्रूट बनवता येईल. कलिंगडाचेही थोड्या प्रमाणात पीस कट करून घेतले. अशाच प्रकारे मोसंबी आणि संत्री ह्या दोन्ही फळांचे मी पीस कट करून घेतलेले आहेत. चला आता हे आपले आले कालचे कलिंगड. इथे मला याला डिझाईन करायचे होते, पण ते उभेही राहत नव्हते. तर मग मी काय केले, जो आपला कलिंगडाचा खालचा बेस असतो ना, तो थोडा सुरीने कट केला. हे बघा अशा प्रकारे. अशा प्रकारे कट केल्यामुळे हे कलिंगड व्यवस्थित उभे राहिले. मला या कलिंगडाचा मधला जो पार्ट आहे गर, तो काढून घ्यायचा होता. त्याच्यासाठी मी सुरीने ह्याला कट करून घेतले आणि गोल राऊंड शेपमध्ये सुद्धा मी याला कट केले, पण ते प्रॉपर काही येईना, काही पीसच आले. मग मी काय केले माहिती आहे का, आपली जी पळी असते त्याच्या साहाय्याने मी ह्याचे सगळे पार्ट्स काढून घेतले. हे पहा, ह्या पळीच्या साहाय्याने मी आतला सगळा गर इथे काढून घेतला.
किती छान प्रकारे ही ट्रिक कामाला आली. हे पहा, गर काढून घेतल्यानंतर हे काही असे दिसायला लागले आहे. तर तुम्ही म्हणाल ह्याचेही काय करणार आहे? तर इथे मी सुरीच्या मदतीने ह्याला एक शेप द्यायचा प्रयत्न केला आहे. हे बघा, अशा प्रकारे हा शेप दिसायला खूप छान दिसतो. तुम्हीच सांगा, दिसतोय ना मस्त? साईडच्या बाजूने सुद्धा किती छान दिसत आहे. आता कलिंगडाचा जो दुसरा भाग माझ्याकडे होता त्याची मी एक चकती काढून घेतलेली आहे. माझ्याकडे कटलेटचा हार्ट शेपचा एक साचा होता. त्या साच्याच्या साहाय्याने मी ह्या कलिंगडाचे हार्ट शेप तयार केलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे. हा बघा, आपला हार्ट शेप इथे तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी अजून एक हार्ट शेप इथे कट करून घेतलेला आहे. आता आपले सगळे फ्रूट्स हे कट करून रेडी झालेले आहेत. इथे मी सगळे कट केलेले पीस मिक्स करून घेतलेले आहेत. हे मिक्स फ्रूट मी माझ्या मुलाला एका वेगळ्या डब्यात भरून दिले होते. चला आपण आपले फ्रूट सलाड सजवूया. त्यासाठी माझ्या मुलाला मी सांगितले, हे मिक्स केलेले फ्रूट सगळ्यात खाली टाक, त्याच्यानंतर एक मोसंबी आणि एक संत्र अशी रांग ह्या पूर्ण कलिंगडाच्या भोवती लाव. ते काय आहे ना, आपण आपल्या मुलांना कितीही चांगल्या प्रकारे शेप कट करून दिले तरीसुद्धा त्यांना ते स्कूलमध्ये जाऊन लावता येतील की नाही ही गोष्ट तर मेन आहे ना. त्याच्या प्रकारेच त्याला मी सांगितले, हे फ्रूट्स एक एक करून ह्या कलिंगडामध्ये लाव आणि जे दोन हार्ट शेप दिले होते ते मध्ये उभे कर, जेणेकरून दिसायला सुंदर दिसेल. अशा प्रकारे हा माझा फ्रूट सॅलड इथे तयार झालेला आहे. मी याच्यामध्ये चाट मसाला घातलेला नाही, कारण की हे फ्रूट सॅलड मला स्कूलमध्ये घेऊन जायचे होते. जर मी ह्याच्यामध्ये चाट मसाला घातला असता तर त्याला पाणी सुटले असते आणि माझ्या मुलाला ते अरेंज करता आले नसते. पण तुम्ही जर असा फ्रूट सॅलड बनवाल तर चाट मसाला नक्की टाका. तुम्हाला माझं फ्रूट सॅलड आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. आणि हो, शाळेत हा फ्रूट सलाड सगळ्यांना आवडला बरं का.